मोकळ्या जागेत पत्रा मारण्यावरून कवठेपिरानमध्ये दोन कुटुंबात तुंबळ हाणामारी झाली, तर एकावर चाकू हल्ला झाला आहे. या प्रकरणी वैभव सुरेश मोहिते वय सत्तावीस यांच्या फिर्यादीवरून विनायक भगवान आवळे, राहुल भगवान आवळे, रुपाली राहुल आवळे आणि कोमल विनायक आवळे सर्व राहणार कवठेपिरान यांच्यावर, तर विनायक भगवान आवळे वय छत्तीस यांच्या फिर्यादीवरून सुरेश मोहिते वय पन्नास, वैभव सुरेश मोहिते वय अठ्ठावीस, अजित सुरेश मोहिते वय सत्तावीस आणि संगीता शंकर आवळे वय तीस सर्व राहणार कवठेपिरान यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आवळे आणि मोहिते हे कुटुंब कवठेपिरानमध्ये एकमेकांच्या शेजारी राहण्यास आहेत. फिर्यादी वैभव मोहिते हे मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता घरी असताना घरात घुसून आमच्या मोकळ्या जागेत पत्रा का मारला आहेस या कारणावरून संशयित आरोपी विनायक आवळे, राहुल आवळे, रुपाली आवळे आणि कोमल आवळे यांनी फिर्यादींना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच फिर्यादीचे मामा संदीप विश्वास आवळे आणि मामी संगीता आवळे हे संशयितांना समजावून सांगत असताना त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून संशयित राहुल आवळे याचे याने वीट मारून फिर्यादी यांचे मामी संगीता आवळे यांना जखमी केले आहे. तर फिर्यादी विनायक आवळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की फिर्यादी विनायक आवळे हे मंगळवारी रात्री आठ वाजता संशयित आरोपी अजित मोहिते यांच्या घरात जाऊन बाजूस तीन फूट सोडून पत्रे मार आणि कारण वळचणीचे पाणी बाहेर जाण्यासाठी जागा राहील असे सांगत असताना संशयित अजित मोहिते आणि वैभव मोहिते यांनी फिर्यादीस शिवीगाळ दमदाटी केली. संशयित सुरेश मोहिते यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादीच्या नाकावर बुक्की मारली, तर संशयित वैभव मोहिते यांनी घरातील कांदा कापण्याच्या चाकूने फिर्यादीच्या डाव्या हातावर वार करून त्याला जखमी केले. त्या सोडवण्याकरता राहुल आवळे, रुपाली आवळे आणि कोमल आवळे हे तिघे गेले असता संशयित संगीता आवळे हिने रुपाली आवळे हिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. म्हणून या प्रकरणी दोन्ही कुटुंबातील आठ जणांवर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात वीस ऑगस्ट रोजी रात्री दीड ते दोन वाजेच्या दरम्यान गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून गुन्हा दाखल झालेल्या आठ जणांना बी एन एस एस पस्तीस दोन प्रमाणे नोटीस दिली आहे.